नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एक दिवसांची आज मुदतवाढ मिळाली. ही आत्ताची ताजी माहिती News Yatraकडे आहे. आणि साधारणपणे इथून पुढं रोज एक एक दिवसाची परवानगी मनोज जरांगे पाटील यांना मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अशी भूमिका घेतली की गोळ्या घातल्या तरी मराठा आरक्षण ओबीसीतून घेतल्याशिवाय मी माघारी जाणार नाही. आणि त्याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा एक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला राज्य सरकारने आधीच आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळं आता पुन्हा नव्यानं आरक्षण मराठा आंदोलक का मागतायत? दुसरं, त्यांनी पुनर्विचार करावा मागणीचा, असंही आवाहन मराठा समाजाला केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसीतून आरक्षणामध्ये खरोखर मराठा समाजाचं हित आहे का, हे मराठा समाजाने तपासलं पाहिजे. त्यांनी तो व्यापक कायद्याचे बा कायदेशीर काय त्याच्यामध्ये अडचणी आहेत या अंगानं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ते विधान आहे. मात्र मुंबईला जे लोंढेचे लोंढे अजूनही जात आहेत महाराष्ट्रातून, तर ते रोखणं आणि त्यांच्यासमोर एक त्यांना मॅनेज करणं, त्यांचं व्यवस्थापन करणं हे सरकारपुढचं मोठं आव्हान असताना मुख्यमंत्र्यांनी मात्र आपली भूमिका ठामपणे मांडलेली आहे. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटीलसुद्धा आपल्या मागणीवर ठाम आहे की जोपर्यंत ओबीसीमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. आता याच्यामध्ये शब्दाचा थोडासा फेरफार होतो. ओबीसीतून सरसकट आरक्षण देता येत नाही असं सरकारचं म्हणणं आहे किंवा कायदेतज्ञांचं म्हणणं आहे, परंतु मराठा समाजाला कुणबी समाज, मराठा हा कुणबी आहे आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र जर मिळालं तर तो ओबीसीमध्ये समाविष्ट होऊ शकतो हे मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळं ओबीसीतून आरक्षण मागतायत जरांगे पाटील असं जे म्हटलं जात आहे त्याला मराठा आंदोलक असं म्हणतायत की आम्ही कुणबी प्रमाणपत्र मागत आहोत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर मराठा समाजाचा सरळ सरळ ओबीसीमध्ये समावेश होतो आणि मग ओबीसीचं आरक्षण वाढवायचं का, त्याचे टप्पे करायचे का, वर्गवारी करायची का, हा सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे असं आंदोलकांचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूनं सरकारची ही ठाम भूमिका आहे की मराठा समाजाला आपण आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळं आता पुन्हा नव्यानं आरक्षण द्यायची गरज नाही. विशेषतः ज्यांच्या काळामध्ये म्हणजे आता आपण जे सध्याचं आरक्षण आहे त्याच्या बाबतीत बोलू, मग देवेंद्र फडणवीसांच्या काळात जे सोळा टक्के मिळालं होतं ते आता नाही अस्तित्वामध्ये. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेच्या काळात आत्ता जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आत्ताच्या सरकारची भूमिका आहे आणि त्यावर एकनाथ शिंदे जे त्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांनी पण अशी भूमिका जाहीर केली की मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि मराठा आंदोलक जे आलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आमची सरकारची भूमिका अशी आहे की आम्ही त्यांच्याशी बोलत राहू, त्यांच्याशी संवाद साधू, आम्ही काही गोळ्या वगैरे घालणार नाही त्यांना असं एकनाथ शिंदेसुद्धा म्हटले, जरी जरांगे पाटील असे म्हटले की गोळ्या खा गोळ्या खाईल पण मी परत जाणार नाही, त्यावर एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया होती. आता इथून पुढच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील किती दिवस हे आंदोलन करतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेश उत्सवाच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी हे आंदोलन करून सगळ्या मुंबईकरांची अडचण केली असा जो आरोप केला जात होता किंवा तसं एक जे म्हणणं मांडलं जात होतं, त्यावर जरांगे पाटलांनी असं म्हटलं की एक दोन वर्षापूर्वी एक सप्टेंबरला आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीमार झाला होता त्यावेळी गणेश उत्सव सुरू होता, तर त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही का की गणेश उत्सवाच्या काळामध्ये मराठा आंदोलकावर लाठीमार का आपण केला, याचं उत्तर तुम्ही आधी द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात या आंदोलनाच्या ठिकाणीच त्यांनी श्री गणेशाची प्रतिष्ठापनाही केलेली आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही गणेश श्री गणेशाचं विसर्जन करणार नाही, ही भूमिका ठामपणे मनोज जरांगे पाटलांनी मांडलेली आहे. इथून पुढं दररोज मनोज जरांगे पाटलांना एक एक दिवसाची परवानगी मिळेल असं आता आंदोलकाचं म्हणणं आहे. आणि मग असंच म्हणणं असेल तर मग जरांगे पाटील यांचं आंदोलन आझाद मैदानावर किती दिवस चालणार, मुंबईत गेलेली गर्दी किती दिवस तग धरणार, हा सगळे प्रश्न आता आंदोलकांसमोर जसे आहे तसे सरकारसमोर पण असणार आहे. मुंबईमध्ये गणपती श्री गणेशाची विसर्जनाची मिरवणूक खूप जल्लोषात होती आणि त्या मिरवणुकीवर काही परिणाम होतो का हे पण आपल्याला येत्या काळामध्ये लक्षात येणार आहे की त्याआधी सरकार जरांगे पाटलांशी चर्चा करून काही मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय, यावरही News Yatra लक्ष ठेवून असणार आहे. पण आत्ताची जी ताजी माहिती आहे ती हीच आहे की जरांगे पाटील यांना एक दिवस मुदतवाढ मिळाली आणि आत साधारणपणे रोज एकच दिवसाची त्यांना परवानगी देण्यात येणार आहे. त्यामुळं तो काय तांत्रिक भाग झाला की किती दिवस, तसं तर त्यांनी बेमुदत आंदोलन त्यांचं आहे, त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे म्हणजे एका बाजूने मनोज जरांगे पाटलांचं एक आंदोलन हे बेमुदत आहे असं आपण म्हणूयात आणि सरकार रोज एक कागद त्यांच्याकडनं लिहून घेणार आणि एक कागद त्यांना परत देणार परवानगीचा, हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं हे कागद आणखीन या कागदांची किती दिवस देवाणघेवाण होती आणि शेवटचा कागद मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये कोणता येऊन पडतो हे याकडं आपलं News Yatra लक्ष राहणार आहे. त्यामुळं आपण बघत राहा News Yatra. धन्यवाद.